ग्राहक पंचायत महाराष्ट्राच्या वतीनं यंदा कोल्हापुरात 24 आणि 25 ऑगस्टला 2 दिवसीय अभ्यास वर्गाचं आयोजन करण्यात आलंय. कसबा बावडा इथल्या श्रीराम सोसायटी सांस्कृतिक सभागृहात हा उपक्रम संपन्न होणार आहे. तसंच राज्यस्तरीय पुरस्कारानं मान्यवरांचा सन्मान होणार असल्याचं अरुण वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
महाराष्ट्र ग्राहक पंचायतीच्या वतीनं ग्राहकांचं संघटन, प्रबोधन, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायासंदर्भात मार्गदर्शन आणि ग्राहक प्रश्नांच्या सोडवणुकीचं काम केलं जातं. गेल्या अनेक वर्षात बिंदू माधव जोशी यांच्या तत्वज्ञानावर आधारित आणि श्री स्वामी विवेकानंद यांच्या अधिष्ठानावर महाराष्ट्र ग्राहक पंचायत ही संस्था कार्यरत आहे. इतकंच नव्हे तर या संघटनेनं प्रशिक्षित केलेले तज्ज्ञ कार्यकर्ते ग्राहक मार्गदर्शन सेवा केंद्र चालवत आहेत. त्यामुळे राज्यातील 23 जिल्ह्यातील ग्राहकांना पिळवणुकीपासून संरक्षण मिळत आहे. या संघटनेच्या वतीनं यंदा कोल्हापुरातील कसबा बावडा इथल्या श्रीराम सोसायटी सांस्कृतिक सभागृहात 24 आणि 25 ऑगस्टला अभ्यास वर्गाचं आयोजन केलंय. यावेळी उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मान होणार आहे. तसंच ग्राहक हितैषी कार्यासाठी कोकण, पुणे, नागपूर, संभाजीनगर आणि नाशिक विभागातून निवडी होऊन त्यांचा सन्मान होणार असल्याचं अरुण वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पत्रकार परिषदेला BJ Patil, Sarjerao Jadhav, doctor Vijay Lad, Meghatai Kulkarni उपस्थित होत्या.